Brought to you by Tecno Camon 30 series.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट निलेश याच्या सगळ्यामध्ये आहे आणि ती आपल्याला चर्चेला घेतली पाहिजे. आपण अनेक पोल्स बघितले किंवा सगळे आकडे बघितले, याच्यामध्ये एक फॅक्टर जो महत्वाचा राहिलेला आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
हं. हं.
आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या आधी वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर आहे तो खूप महत्वाचा राहिला होता आणि prakash ambedkar हे महाविकास आघाडी सोबत यावेत असे प्रयत्न महाविकास आघाडीच्याच नेत्यांकडनं सातत्याने सुरू होते.
बरोबर. हो.
असं असलं सुद्धा अनेक बैठका झाल्या, या बैठकांमध्ये अनेक चर्चा झाल्या, स्वतः prakash ambedkar सुद्धा अनेक बैठकांना उपस्थित राहिले. शेवटी मात्र ही काही त्यांची जी युती आहे ती होऊ शकली नाही.
हो.
दुसरीकडे शिवसेनेसोबत सुद्धा वंचितची युती होती, ती सुद्धा काही फार काही टिकू शकलेली नाहीये.
हो.
त्याच्यामुळे वंचित फॅक्टर हा खूप महत्वाचा ठरेल असं म्हटलं जात होतं.
खदिराम.
सुरुवातीच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची जी लोकप्रियता आहे ती आपल्याला दिसून आली होती. प्रकाश आंबेडकरांच्या सभांना होणारी गर्दी, प्रकाश आंबेडकर जिथे जिथे जात होते तिथे होणारी गर्दी, त्यांची जी भाषणं आहेत किंवा त्यांची जी वक्तव्य आहेत ती सातत्याने गाजत असलेली.
हं.
अनेक जे एक्सपर्ट्स आहेत ते सुद्धा सातत्याने म्हणत होते की वंचित बहुजन आघाडी ही जर मविआ सोबत आली नाही तर मविआला याचा मोठा फटका बसेल. पण जर निलेश आपण हे आकडे बघितले तर या आकड्यांमध्ये कुठेही आपल्याला वंचित बहुजन आघाडीला यश मिळताना दिसत नाही.
खरं आहे राहुल. खरं आहे.
TV9च्या जो पोल आहे, TV9च्या पोलमध्ये अपक्षाला एक जागा दाखवलेली आहे, पण हे सुद्धा क्लिअर करणं महत्वाचं आहे.
हं.
तो अपक्ष म्हणजे कोण, तर तो अपक्ष म्हणजे सांगलीचे विशाल पाटील आहेत, त्यांची ती जागा आहे आणि त्यांची जागा निवडून येईल असं सुद्धा सांगितलं जात आहे.
ॲक्चुअली.
त्याच्यामुळे prakash ambedkar हे जरी अकोल्यामधनं उभे राहिले असले तरी सुद्धा अकोल्यामधनं सुद्धा ते कदाचित निवडून येत नाहीयेत असंच सगळे हे आकडे सांगतायत. कुठेतरी जर prakash ambedkar हे मविआ सोबत गेले असते तर कदाचित वंचित बहुजन आघाडीला फायदा झाला असता, प्रकाश आंबेडकरांची अकोल्याची जागा निवडून येऊ शकली असती. कारण तुला आठवत असेल तर संजय राऊतांनी हे सुद्धा स्पष्ट केलं होतं, जर prakash ambedkar हे मविआ सोबत आले तर आम्ही अकोल्यामध्ये त्यांना पाठिंबा देऊ असं सुद्धा त्यांनी जाहीर केलं होतं.
हं.
इतर ज्या त्यांच्या जागा आहेत तिथे सुद्धा त्यांना मदत दिली जाऊ शकली असती. परंतु ज्या पद्धतीने शेवटच्या टप्प्यामध्ये जी सगळी जी बोलणी आहे ती फिसकटली आणि ती बोलणी फिसकटल्यामुळे कुठेतरी त्याचं रूपांतर आपल्याला आता या सगळ्या आकड्यांमध्ये दिसतंय.
हो.
लोकांनी एक मन तयार केलं होतं, लोकांना खरं तर जी पक्षफुटी आहे त्याच्यावर नाराजी होती. आपण अनेक वॉक्सेस घेतलेले आहेत, अनेक मतदारसंघांमधनं लोकांचं जे म्हणणं आहे ते मांडलेलं आहे.
हो.
त्या सगळ्यामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पक्ष फुटलेले आहेत, ज्या पद्धतीनं टोकाचं राजकारण गेलेलं आहे, हिंदू मुस्लिम वाद आहे, याला कुठेतरी लोक कंटाळली होती.
हं.
त्यांना एक ऑप्शन हवा होता, तो ऑप्शन कुठेतरी त्यांना मविआच्या माध्यमातून दिसत होता आणि त्यामुळे सातत्याने लोक म्हणत होती की मविआ साठी prakash ambedkar सुद्धा त्यांच्यासोबत यावे, अनेक प्रयत्न सुद्धा झाले, अनेक बैठका झाल्या, परंतु त्याच्यामध्ये ते कुठेही यश आलं नाही आणि त्याचा फटका आपण कुठेतरी बघतोय की प्रकाश आंबेडकरांनाच बसलेला पाहायला मिळतोय. इंटरेस्टिंगली निलेश, जर आपण मागच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर मागच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेसला याचा मोठा फटका बसलेला होता असं म्हटलं जातं. अर्थात निवडणुका आहेत, निवडणुका लढण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला सुद्धा निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे, त्यांचा उमेदवार उतरवण्याचा अधिकार आहे, परंतु समविचारी त्यांचे मतदार असल्यामुळे, एकाच विचाराचे मतदार असल्यामुळे त्याचा फटका हा काँग्रेसला बसला असं म्हटलं जात होतं.
बरोबर.
आणि कुठेतरी या निवडणुकीमध्ये सुद्धा तसंच काहीसं चित्र आहे, परंतु मविआच्या बाजूनी काहीसे मतदार वळलेले आपल्याला पाहायला मिळतात. जरी काँग्रेसला त्याचा फायदा झाला नसला तरी ठाकरेंना मात्र त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा आपल्याला आकड्यांमध्ये दिसतोय, हे सुद्धा म्हणणं महत्वाचं असणार आहे. कारण आपण जर बघितलं तर एबीपीसी वोटरमध्ये सुद्धा काँग्रेसला 8 जागा दाखवत आहेत, जेणेकरून खरं तर काँग्रेसने या निवडणुकीमध्ये 17 जागा लढवल्या होत्या.
अगदी.
17 पैकी केवळ 8 जागा आपल्याला एबीपीसी वोटरमध्ये सर्वे दिसतोय. TV9 मध्ये काँग्रेसला केवळ 5 जागा दाखवत आहेत, म्हणजे 17 जागा लढवणं कुठे आणि केवळ 5 जागा निवडून येणं कुठे, हा फरक आहे. आणि कदाचित मग इथे खरंच वंचितची मतं डिवाइड झाली का, हा एक प्रश्न असू शकतो. न्यूज 18च्या सर्वेमध्ये सुद्धा काँग्रेसला 5च जागा दाखवल्या जात आहेत, इथे सुद्धा काँग्रेसला फटका आहे. चाणक्यच्या याच्यामध्ये आपल्याला काँग्रेसच्या याच्यानुसार वोट आलेले नाहीत, पण तिथे सुद्धा तिथे फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इंडिया टीव्हीचा जर सर्वे बघितला तिथे सुद्धा 4 ते 6 जागा या काँग्रेसला आपल्याला मिळताना पाहायला मिळतात. म्हणजे एकूण काय तर काँग्रेस एकीकडे 17 जागा लढवती आहे आणि त्या 17 जागांपैकी केवळ 5 ते 6 जागा किंवा 4 ते 5 जागा या काँग्रेसला मिळत आहेत. जसं आपण मगाशी म्हणतोय की वंचितचा फॅक्टर कुठे लागू पडला, वंचितचा फॅक्टर मग खरंच पुन्हा एकदा जो वोट शेअर आहे किंवा आपण म्हणू की वोट डिवायडेशन आहे ते या निवडणुकीमध्ये झालं का, काँग्रेसला पुन्हा एकदा या सगळ्याचा विचार करावा लागतोय का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. तुझं मत काय?
खरं आहे राहुल, हा खूप इंटरेस्टिंग मुद्दा राहिला आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं ना तर मराठा म्हणजे जरांगे पाटील फॅक्टर आणि वंचित बहुजन आघाडी फॅक्टर हे दोन खूप महत्वाचे फॅक्टर आहेत. कारण एकीकडं समाजाची भावना आहे, एकीकडं म्हणजे दोन्हीकडे समाजाची भावना आहे. ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर 2019च्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीचा प्रभाव त्यावेळी दाखवला होता तो प्रभाव हा फार इंटरेस्टिंग होता.
हो.
आणि थेट वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीला म्हणजे त्यावेळेस महाविकास आघाडी नव्हती, परंतु राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला फटका बसलेल्या थेट जवळपास 10 ते 12 जागा होत्या. आणि त्यामुळे कुठेतरी नंतर वंचित बहुजन आघाडीवरती असे सुद्धा आरोप व्हायचे की ती भाजपची बी टीम आहे, बऱ्याच नेत्यांनी आरोप केले, त्याला उत्तरही अर्थातच वंचित बहुजन आघाडी करून देण्यात आलं. ते डॅमेज कंट्रोल करण्याची कुठेतरी संधी यावेळेस वंचित बहुजन आघाडीला आणि महाविकास आघाडीला दोन्ही आघाडीला होती. मात्र त्यांची सुरुवातीच्या काळामध्ये बोलणे फिसकटली आणि कुठंतरी त्या तिरगामिरगीनंतर ती आघाडी झाली नाही आणि त्यानंतर मग वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला. मात्र आता या निर्णयानंतर झालं असं की जी 2019 ला वंचित बहुजन आघाडीसाठी जी सहानुभूती होती ती सहानुभूती या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत होती असं कुठेही दिसलं नाही. कारण याचं कारण असं आहे की आपण जरी इथून अर्थात आपल्यावरती अशा ट्रोलर्स करून वगैरे अशा कमेंट्स सुद्धा केले जातील की आपण एसी मध्ये बसून वगैरे या गोष्टी बोलतोय, मात्र आपण अनेक ग्राउंड रिपोर्ट्स केले, त्या ग्राउंड रिपोर्ट्स मध्ये लोकांच्या या भावना आहेत, लोक सोशल मीडियावरती व्यक्त होत आहेत या त्यामुळं. आणि याच्यामध्ये आपण जर सुरुवातीपासून बघितलं राहुल, आपण याच्यावरती रिपोर्ट सुद्धा केलेला आहे मुंबई तकच्या युट्यूब चॅनलसाठी की वंचित बहुजन आघाडी ज्यावेळेस महाविकास आघाडी सोबत युती करणार होती, सगळं ठरलं होतं, शिवसेनेसोबत त्यांनी आधीच युती केली होती ठाकरेंसोबत आणि त्यांच्या तशा चर्चाही सुरू होत्या, बऱ्याच बैठका झाल्या. त्यानंतर त्या ज्यावेळेस लोकसभेची चर्चा सुरू होती त्यावेळेस असं झालं की अभिजित वैद्य आणि मनोज जरांगे पाटलांना उमेदवारी लोकसभेची द्या अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी पुढे ठेवली. मात्र अर्थात मनोज जरांगे पाटलांनी यामध्ये कुठेही इंटरेस्ट दाखवला नाही. अभिजित वैद्य हे नाव सुद्धा पुन्हा समोर आलं नाही कधीही. पुण्यामधून ज्यांना उमेदवारी द्या अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली होती. मात्र मग काय झालं, पुण्यामध्ये अनपेक्षितपणे वसंत मोरेंचं नाव पुढे आलं. त्यानंतर असं एकच नाही, शिरूरमध्ये मंगलदास बांदलांना उमेदवारी दिली, त्यानंतर ती जागा वादग्रस्त ठरली, मंगलदास बांदलांचं तिकीट रद्द करावं लागलं, ते पुढे बीजेपीच्या मंचांवरती दिसून आले. म्हणजे हे एक नाही, जळगावमध्ये प्रफुल्ल लोढांना उमेदवारी दिली, त्यांनी तिथून माघार घेतली, त्यानंतर तिथं नवीन उमेदवार द्यावा लागला. इकडे सोलापूरमध्ये राहुल गायकवाडांना उमेदवारी दिली होती, त्यांनी जाहीरपणे भूमिका मांडत त्यांनी स्वतःची उमेदवारी माघारी घेतली. तिकडे जर आपण बघितलं तर <clears throat> अमरावतीमध्ये सुद्धा आधी वंचित बहुजन आघाडीने उमेदवार जाहीर केला, मात्र नंतर आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा देण्याचं सांगत तिथं तो जो जाहीर केलेला उमेदवार आहे तो उमेदवार मागे घेतला. म्हणजे हे असं एकाच ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी असं झालंय की वंचित बहुजन आघाडीला एकतर आपला जाहीर केलेला उमेदवार रद्द करावा लागला, त्याला त्याची माघार घ्यावी लागली किंवा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना तरी माघार घेतली. आता इंटरेस्टिंग पॉईंट असा आहे की वंचित बहुजन आघाडीनं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी काही जागांवरती महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा सुद्धा दिला. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला, त्यानंतर इकडे कल्याणमध्ये भिवंडीमध्ये निलेश सांबरेंना पाठिंबा दिला.
तिकडे कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना पाठिंबा दिला. म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं युती करण्यापेक्षा, यांच्यासोबत आघाडी करण्यापेक्षा काही जागांवर, काही ठराविक जागांवरती पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, पण स्वतःहून जवळपास 35 ते 40 जागा लढवल्या. आता मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या उमेदवारांनी लाखाच्या वरती मतं घेऊन आपला प्रभाव दाखवला होता त्यापैकी prakash ambedkar वगळता एकही उमेदवार या लोकसभेच्या मैदानामध्ये नाहीये. त्यामुळं कुठंतरी या बऱ्याच गोष्टी आहेत. मग त्या बैठकांमधले छोट्या छोट्या कारणांवरचे वाद असतील, यामुळेही कुठंतरी prakash ambedkar काँग्रेसच्या खास करून निशाण्यावरती नेहमीच येत असलेले आपल्याला पाहायला मिळाले. संजय राऊत शेवटपर्यंत ही आघाडी व्हावी याच्यासाठी प्रयत्नशील होते, मात्र असं होताना दिसलं नाही आणि त्यासाठी तसे प्रयत्नही शेवटच्या काळामध्ये केले नाही. जसं तू सांगितलंस की हे जर झालं असतं तर याचा निश्चितच फायदा वंचित बहुजन आघाडीलाही झाला असता. समजा आता कुठेतरी जागा वाटपांमध्ये जे मुख्य पक्ष आहेत त्यांना जरी एक दोन जागा जास्त गेल्या असत्या, वंचित बहुजन आघाडींनी जे काय ठरतं आघाडीचा फॉर्म्युला त्याप्रमाणे ज्या ठरलेल्या जागा घेऊन लढवलं असतं, त्याचा फायदा महाविकास आघाडी म्हणून वंचित बहुजन आघाडीला झाला असता. तो फायदा आताचा नसता, तो फायदा भविष्यामध्ये विधानसभेला सुद्धा त्यांना झाला असता. तोच वंचित बहुजन आघाडीचा फायदा महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत त्यांनाही झाला असता. मात्र हे झालं नाही आणि त्याचा फटका कुठंतरी या एक्झिट पोल मध्ये सुद्धा बसताना आपल्याला दिसून येतोय राहुल.
निश्चित. इंटरेस्टिंगली आपण बघितलं, जसं तू उल्लेख केलास की 5 जागांवर वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा सुद्धा दिला होता मविआला, म्हणजे तर त्या जागांवर पाठिंबा दिलेला असताना त्यांना अपेक्षा होती कदाचित की मविआ सुद्धा अकोल्याच्या जागेवर त्यांना सपोर्ट करेल किंवा इतर त्यांच्या जागा आहेत तिथे सपोर्ट करेल. खरं तर आता विशाल पाटील यांना सांगलीमध्ये खरं तर व्हीबीएनी पाठिंबा दिलेला आहे. जर आपण विशाल पाटील हे पुढे जाऊन जर व्हीबीए मध्ये गेले किंवा व्हीबीए सोबतच ते राहिले तर कदाचित आपण वंचित बहुजन आघाडीची एक जागा आहे असं म्हणू शकतो. अर्थात ऑफिशियली ती जागा असू शकत नाही कारण एबी फॉर्म त्यांचा नाहीये.
बरोबर.
पण आपण जर बघितलं तर इतर कुठल्याही जागेवर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून येत नाहीये आणि हा मोठा सेटबॅक पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीला असू शकतो, कारण ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं होतं, एक तिसरी आघाडी म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे पाहिलं जात होतं आणि दुसरीकडे ज्या पद्धतीने prakash ambedkar हे भाषण करत होते, त्यांची जी शैली आहे किंवा आंबेडकरी समाज आहे किंवा पुरोगामी समाज आहे तो वंचित बहुजन आघाडीकडे कुठेतरी वळत होता. परंतु ही जी निवडणूक आहे ती खूप महत्वाची निवडणूक आहे असं सातत्याने जे नेते आहेत किंवा जे मोठमोठे नेते ते सांगत होते, त्यांचं असं म्हणणं होतं की ही निवडणूक आरपारची निवडणूक आहे, ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी निवडणूक आहे, हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी निवडणूक आहे. त्यामुळे जर मोदींना सत्तेमध्ये जाण्यापासून रोखायचं असेल, जर ही हुकुमशाही रोखायची असेल तर मात्र आपण एकत्र येऊन निवडणूक लढवली पाहिजे, आपण समविचारी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे, असं सातत्यानं अनेकांचं म्हणणं होतं. जरी मतभेद असतील, विचारांमध्ये मतभेद असतील, जागांबद्दल मतभेद असतील, इतर गोष्टींमध्ये मतभेद असतील, ते सगळे बाजूला ठेवले पाहिजे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे असं बघून लढवली पाहिजे असं म्हटलं गेलं होतं. अर्थात लोकसभेला काही जागा इकडे तिकडे झाल्या असता हरकत नाही, विधानसभेला ती भरून काढली असती कसर. पण ज्या पद्धतीनं बैठका झाल्या, ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला दाखवलं की आम्ही मविआसोबत येतोय, बैठकांमध्ये ते सहभागी झाले, नंतर त्यांनी काही अटी टाकल्या, त्या अटी काही मान्य होऊ शकल्या नाही.
हो.
अटी मान्य होऊ शकल्यानंतर त्यांनी काँग्रेसवर आरोप करायला सुरुवात केली, काँग्रेसवर आरोप झाल्यानंतर त्यांनी शिवसेनेवर आरोप करायला सुरुवात केली आणि शिवसेनेवर आरोप करायला सुरुवात केल्यानंतर कुठेतरी ज्या पद्धतीनं वोटर त्यांच्याकडे येऊ पाहत होता किंवा ज्या पद्धतीनं लोक त्यांना जोडले जात होते ते कुठेतरी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. तोच फायदा कुठेतरी मविआला होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मविआला जरी होत असला तरी इंटरेस्टिंगली आपण जर बघितलं निलेश, तर तो काँग्रेसला कुठेही होत नाही. आपण जसं म्हणतोय की काँग्रेसचा आणि वंचित बहुजन आघाडीचा मतदार आहे, त्यांची जी वैचारिक बांधिलकी आहे ती फारशी समान आहे, पण तसं जरी असलं तरी त्याचा फायदा आपल्याला काँग्रेसला होताना दिसत नाहीये. तो फायदा आपल्याला शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होताना आपल्याला दिसतोय. कारण अनेक मतदारसंघामध्ये आपण जर मुंबईचा जरी विचार केला तर मुंबईमधल्या अनेक मतदारसंघामध्ये जो आंबेडकरी समाज आहे किंवा जो आपण म्हणू की एक दलित समाज आहे तो कुठेतरी उद्धव ठाकरेंचं जे नेतृत्व आहे ते मान्य करतोय, त्यांच्या बाजूने वळलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि म्हणूनच आकड्यांमध्ये सुद्धा आपल्याला ती गोष्ट रिफ्लेक्ट झालेली दिसतीये. त्यामुळे खरं तर एक मोठी संधी वंचित बहुजन आघाडीला चालून आली होती. कदाचित वंचित बहुजन आघाडीचा एका दुसरा खासदार निवडून आला असता तर विधानसभेला त्याचा फायदा झाला असता, परंतु ज्या पद्धतीने वाटाघाटी झाल्या किंवा ज्या पद्धतीने बोलणी झाली त्यामुळे कुठेतरी फटका आता पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीला आपल्याला इथे बसताना पाहायला मिळतोय. अर्थात हे निकाल नाहीयेत, हे एक्झिट पोल्स आहेत, त्याच्यामध्ये या जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. जर निकालामध्ये एखादी जागा त्यांची निवडून आली, प्रकाश आंबेडकरांची जागा निवडून आली तर नेमका काय फरक पडतोय हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे.